बर्निंग बुलेटचा थरार तापमानाचा पारा वाढला वाहन चालविताना जरा जपून पेट्रोल पंपातून बाहेर निघताना दुचाकीने घेतला पेट उसच शहरातील भर दुपारची थरारक घटना यवतमाळ जिल्ह्यात उन्हाचा पारा आग ओकतो आहे सरासरी तापमान चाळीस अंशावर गेले असून वाढत्या उन्हाच्या झळामुळे धावत्या गाड्या पेटण्याच्या घटना वाढल्या आहेत शहरातील दिग्रज मार्गावर गुरुवारी दुपारी दुचाकी पेटल्याची थरारक घटना घडली पुसद येथील दिग्रस मार्गावरील रामदेव बाबा पेट्रोल पंपावर दुचाकी चालकाने पेट्रोल भरल्यानंतर बाहेर निघत असताना अचानक दुचाकीने पेट घेतला ही घटना गुरुवारी दुपारी तीन तीस वाजे दरम्यान घडली अचानक घडलेल्या घटनेने भीतीचे वातावरण निर्माण झाले होते दुचाकीने पेट घेतल्याचे लक्षात येताच पंपावर कार्यरत कर्मचारी अमोल शिंदे दयाल दांडे विनोद मनोहर व कुणाल ठाकरे यांनी आग विजविण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले पेट्रोल पंपावर उपलब्ध असलेल्या अग्निबंबामुळे आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले पुसद तालुक्यात तापमानाचा पारा चाळीस सेल्सिअस अंशावर पोहोचला आहे त्यामुळे उन्हाळ्यात आग लागण्याच्या घटनांमध्ये वाढ होत आहे उन्हाळ्यात दुचाकी चार चाकी वाहन चालकांनी वाहन चालविताना काळजी घेणे आवश्यक आहे या आगीचे नेमके कारण कळू शकले नाही